बाहेरून खुसखुशीत आणि आतून तितकीच रसरशीत अशी balushahi आपण आज घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मार्केटपेक्षाही भारी आणि वाटीचं अचूक प्रमाण घेऊन योग्य पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. जर तुम्हाला balushahi बनवायची इच्छा आहे पण जमत नाही तर तुम्ही ही रेसिपी नक्की बघा, संपूर्ण बघा. तुम्ही पहिल्या प्रयत्नात सुद्धा न चुकता ही रेसिपी अगदी मार्केटसारखी बनवू शकता. आणि इथे पाहू शकता एक balushahi मी तोडून दाखवलेली आहे, बाहेरून एकदम खुसखुशीत आहे आणि आतून ज्यूसी आहे. आज मी तुम्हाला वाटीचं प्रमाण घेऊन ही balushahi करायला शिकवणार आहे. तर तुम्ही सुरुवातीला पहिल्यांदाच जर करत असाल तर वाटीचं प्रमाण घेऊन किंवा मग थोड्या प्रमाणात घेऊन तुम्ही balushahi तयार करू शकता. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक खोलगट असं भांडं घेतलेलं आहे, बाऊल घेतलेला आहे आणि एक घरातली कुठलीही मेजरिंगसाठी वाटी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप्स असतील तर त्याने सुद्धा तुम्ही मेजर करून घेऊ शकता. तर मी घरातली एक आमटीची वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन वाटी इतका मैदा घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा एक वाटी मी अशी घेणार आहे भरून. तर आपल्याला जास्त दाबून भरायचं नाही, असं अलगदच आपल्याला ही वाटी भरायची आहे, जास्त सपाटही नाही आणि असं जास्त खालीही नाही. तर इथे पाहू शकता एक वाटी भरून असा मैदा घेतलेला आहे मी. आणि हा मैदा आपल्याला डायरेक्ट बाउलमध्ये न टाकता पहिल्यांदा चाळून घ्यायचा आहे. तर मी चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीमध्ये आपल्याला हा मैदा घालायचा आहे. आता याच पद्धतीने आपल्याला दुसरी एक वाटी भरून घ्यायची आहे. हा दोन वाटी मैदा आहे, पण वजनी जर म्हणाल तर तीनशे ग्रॅम इतका मैदा आपला हा भरतोय. तर दुसरी वाटी घेऊन सुद्धा आपण या चाळणीमध्ये मैदा घालून घेऊया. आता यामध्ये आपल्याला आणखीन दोन वस्तू घालायच्या आहेत. आता इथे मी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. चिमूटभर मीठ जरूर घालावं, गोडाच्या पदार्थाला चव आणखीनच छान येते. त्यानंतर जो आपला खायचा सोडा असतो, जो आपण बेकिंगच्यासाठी वापरतो, बेकिंग पावडर नाही आहे ही, ही खायचा सोडा आहे. तर पाव चमचा इतका मी खायचा सोडा घेतलेला आहे, यापेक्षा जास्त घालायची आवश्यकता नाही. सोडा घातल्यामुळे आपली balushahi यातून छान हलकी फुलकी होते आणि सिरप म्हणजेच आपला पाक मुरण्यासाठी मदत होते, यासाठी सोडा जरूर घाला. त्यानंतर हे सगळं साहित्य आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता चाळून घेतल्यानंतर या मैद्यामध्ये आपल्याला थोडीशी अशी खोलगट अशी जागा करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तर तुपाऐवजी तुम्ही डालड्याचा सुद्धा वापर करू शकता, चांगल्या क्वालिटीचा कुठला डालडा असेल तर तो सुद्धा घालू शकता. इथे मी तूप घेतलेलं आहे, अर्धी वाटी तूप इतकं मी फक्त वितळून घेतलेलं आहे, जास्त गरम किंवा जास्त कडक असं केलेलं नाही आहे, म्हणजे माझ्या हाताला सोसवेल इतकंसंच मी ते गरम केलेलं आहे. आता हे तूप आहे सगळ्या पिठामध्ये आपल्याला छान मिक्स करायचं आहे. आपण नेहमी चपातीसाठी कणिक मळतो ना, तर त्याप्रमाणे दाबून दाबून हे पीठ मळलं जात नाही, तर हलक्या हाताने यातलं जे साहित्य आहे ते फक्त आपल्याला बाइंड करायचं असतं. आता आपण जे तूप घातलेलं आहे ना, तर ते सगळं या पिठाला आपण चोळून घेऊया आणि यानंतर याचा एक मुटका वळतो का बघायचा. तर इथे छान याची मूठ वळली जाते, पाहू शकता. आता काय करायचं आहे, आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे.
तर हे पीठ भिजवण्यासाठी किंवा मळण्यासाठी मी इथे अर्धी वाटी इतकं कोमट पाणी घेतलेलं आहे, म्हणजे माझ्या बोटाला हाताला सोसवेल इतकंच ते कोमट आहे. आता काय करायचं आहे, पाणी थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ बाइंड करून घ्यायचं आहे. फक्त हे आपल्याला एकत्र करायचं आहे. चपातीच्या पिठाप्रमाणे याला अजिबात मळायचं नाही. त्याचं कारणही सांगते. चपातीच्या प्रमाणे याला तुम्ही दाबून दाबून जर मळलं तर ते पीठ आहे ना अगदी मऊ लुसलुशीत होईल. जेव्हा तुम्ही balushahi कराल तर त्यात पाक मुरला जाणार नाही. यासाठी आपल्याला हे पीठ फक्त बाइंड करून घ्यायचं आहे. आणि ते पाहू शकता आपण जेवढंही पाणी घेतलं होतं तेवढं पाणी आपल्याला पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. आणि पीठ पाहू शकता मी असं ओबडधोबडच मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, दहा मिनिटासाठी आपल्याला हे पीठ रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पाक बनवायला घेऊ. पाक बनवण्यासाठी मी इथे एक कढई ठेवलेली आहे आणि इथे मी सव्वा कप इतकी साखर घातलेली आहे. तर एवढ्या balushahiसाठी ही एवढी सव्वा कप आपल्याला साखर पुरेशी होते. त्यानंतर अर्धी वाटी इतकं मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे साखर बुडेल इतकंच आपल्याला यासाठी पाणी लागणार आहे. आणि गॅसची फ्लेम म्हणाल तर अगदी लो आहे. आणि वजनी साखर म्हणाल तर इथे दोनशे ते अडीचशे ग्रॅम इतकी साखर ही आहे. तर ही मोजून नाही घेतलेली आहे, पण ही साखर अगदी परफेक्ट आहे. नेहमी मी याच पद्धतीने balushahi बनवते आणि क्वांटिटीसुद्धा एवढीच लागते, त्यामुळे अगदी खात्रीशीर सांगते दोनशे ते अडीचशे ग्रॅम इतकी साखर लागते, म्हणजे पाव किलो मैद्यासाठी किंवा दोन वाटी मैद्यासाठी. आता इथे पाहू शकता मी गॅस कमीच ठेवलेला आहे आणि आपल्याला सतत चमचा ढवळत राहायचा आहे, म्हणजे साखर तळाला लागायला नको. आणि इथे पाहू शकता आपला पाक हा तयार झालेला आहे. इथे एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. पाक जर कच्चा ठेवला तर तो balushahiमध्ये मुरला जाणार नाही आणि अगदी पाक जर खूप जास्त शिजला गेला, दोन तारीपेक्षा जास्त झाला तर आपली balushahi कडक होऊ शकते. तर इथे आपला परफेक्ट असा एक तारी पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करून मी बाजूला ठेवलेला आहे. आता आपण balushahi करायला घेऊया. तर सर्वात आधी पीठ आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, म्हणजे ताटात असेल तर ताटात राहू द्या, नाही तर मग एखादा पोळवा पोळपाटावर काढून घ्यायचं. आणि तुम्हाला व्हिडिओ दिसत असल्याप्रमाणे याचे आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला फटाफट balushahi करता येईल. ते इथे पाहू शकता. यानंतर मी म्हणजे पीठ मुरल्यानंतर मी अजिबात याला मळलेलं नाही, जसं आहे तसंच ठेवलेलं आहे. याला छान लेयर्स येतात, यामुळे मळायचं नाही. आणि याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजेच उंडे करून घेतलेले आहेत. आणि यानंतर आपण पटापट balushahi करायला घेऊया. एखादा तुकडा घ्यायचा आहे, म्हणजे एखादा उंडा घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ तुम्ही झाकून ठेवू शकता, कडक होऊ नये म्हणून. आता इथे पाहू शकता मी असं एक दोन वेळा या पिठाला टक करत आहे. यामुळे काय होईल, याला मस्त छान लेयर्स येतील, छान पदर सुटतील असं केल्यामुळे. आणि यानंतर आपल्या तळहातावर थोडंसं अलगद असं गोल फिरवून घ्यायचं आहे. आणि गोल फिरवून झाल्यानंतर जसं आपण मेदूवडा करतो ना, त्याचप्रमाणे अंगठ्याने किंवा तर्जनीने याला होल करून घ्यायचं आहे. ते इथे पाहू शकता कसं करत आहे.
असे जर उंडे करून ठेवले ना तर आपल्या सगळ्या balushahi एकसारख्या मापाच्या होतात किंवा एकसारख्या आकाराच्या होतात. यामुळे असे उंडे करून ठेवायचे, यामुळे आपल्याला balushahi करणं सोपं पडतं. तर इथे पाहू शकता, इथे मी याला एक balushahi तयार केलेली आहे. आपल्याला याला होल करून घ्यायचा आहे आणि हीच पद्धत वापरून आपल्याला सगळ्या balushahi करून घ्यायच्या आहेत. तर आणखीन एक balushahi तुम्हाला करून दाखवते. तळ हातावर असं आपल्याला पहिल्यांदा टक करायचं आहे. तळ हातावर थोडंसं हलकंसं जास्त दाब दे न देता गोल करून घ्यायचं आहे आणि मेदूवड्याप्रमाणे अंगठ्याने किंवा तर्जनीने होल करायचा आहे. तर इथे सर्व balushahi मी करून घेतलेली आहे आणि तोपर्यंत मी एकीकडे तेलही गरम करायला ठेवलं होतं. तर तेल तुम्हाला सांगते, तेलाचं टेम्परेचर आपल्याला जास्त नको असतं. तेल आपल्याला हलकंसं गरम, म्हणजे इथे पाहू शकता मी एक गोळा टाकलेला आहे पिठाचा. तर तेलाला अजिबात बुडबुडे येत नाही आहेत, म्हणजे ते बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हेच टेम्परेचर आपल्याला तळण्यासाठी हवं आहे. तर इथे तुम्ही जवळून पाहू शकता हलकेसे हलकेसे बुडबुडे येत आहे. जर आपण गॅस मोठा करून खूप तेल तापून जर balushahi तळली तर ती फक्त वरून तळली जाईल, वरून पटकन ब्राऊन होईल आणि आतून कच्चीच राहील. आणि जर आपल्याला आतपर्यंत ही balushahi शिजलेली हवी असेल तर याच टेम्परेचरवरती आपल्याला ती तळून घ्यावी लागणार. इथे पाहू शकता जे पहिला पिठाचा गोळा टाकला होता त्याला आत्ताशी बुडबुडे यायला चालू झालेले आहेत आणि हेच आपल्याला एवढंच गरम तेल हवं आहे. आता यावेळी आपण balushahi तेलामध्ये सोडून घेऊया आणि जोपर्यंत याला बुडबुडे येत नाही तोपर्यंत ही बाजू तशीच राहून द्यायची आहे. याचे बुडबुडे जोपर्यंत मोठे होत नाही, balushahi आपोआप तळून वर येत नाही तोपर्यंत एक बाजू आपल्याला तशीच तळून द्यायची आहे. आणि पहिल्यांदा टाकलेला जो पिठाचा गोळा होता तो पाहू शकता वर आलेला आहे आणि हळूहळू याला बबल्स यायला चालू झालेले आहेत, म्हणजे आपली balushahiची प्रोसिजर चालू झालेली आहे तळण्याची. मी प्रत्येक छोटी छोटी गोष्ट तुम्हाला इथून समजावून सांगत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे व्यवस्थित समजला जाईल. तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर तुम्हाला बनवण्यासाठी अजिबात त्रास होणार नाही. तर इथे पाहू शकता आपली balushahi तरंगून छान वरती आलेली आहे, हलकी फुलकी झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला balushahi पलटून घ्यायची आहे. तर पलटण्यासाठी तुम्ही एखाद्या फोर्कचा वापर करू शकता किंवा झाऱ्याने पलटला तरी चालणार आहे. तर एक एक balushahi आपण पलटून घेऊया आणि याच फ्लेमवरती आपल्याला संपूर्ण balushahi सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहे. यामुळे आपली balushahi आतपर्यंत शिजली जाईल. कधी कधी काय होतं, घाई गडबड केल्याने फटाफट तळल्याने आतून पीठ राहू शकतं, वरून खुसखुशीत तर दिसेल पण आतून किचकिच होईल आणि पीठ पीठ लागेल. तर यासाठी आपल्याला पेशन्सने तळायची आहे balushahi. आणि इथे पाहू शकता यानंतर मी आणखीन एकदा आलटून पलटून याला तळून घेतलेली आहे. पाहू शकता मस्त छान सोनेरी रंग आलेला आहे, आपली balushahi तयार आहे आणि बाजूलाच आपला पाकही तयार आहे. तर पाक यावेळी कोमट आहे, जास्त गरम नाहीये. तर मी कढईतून काढून डायरेक्ट पाकामध्ये ही balushahi सोडलेली आहे.
आणि आता काय करायचं, मी जी बॅच बनवलेली आहे पहिली बॅच आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसरी बॅच तळायला घ्यायची आहे. जेव्हा मी पाकामध्ये balushahi सोडत होते ना त्यावेळेस मी गॅस बंद केला होता, कारण तेल भरपूर तापलेलं होतं आणि इतकं तापलेलं तेल आपल्याला balushahi तळण्यासाठी लागणार नाही आहे. त्यामुळे मी गॅस बंद केला आणि balushahi पाकामध्ये सोडून घेतल्या. म्हणजे काय होईल, दुसरी बॅच तळेपर्यंत आपली balushahi पाकामध्ये छान मुरली जाईल. आता गॅस चालू केलेला आहे मी आणि इकडे balushahi एकदा पलटी करून घेते, म्हणजे ती दुसरी बॅच तळेपर्यंत आपली balushahi चांगला पाक शोषून घेईल. जसं आपण पहिल्यांदा कमी आचेवर आपण balushahi तळली ना, तर त्याच पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा balushahi तळून घ्यायची आहे अतिशय मंद आचेवरती. आणि जेव्हा आपण दुसऱ्यांदा balushahi तळायला घेतो, तळण्यासाठी कमीत कमी दहा ते बारा मिनिटाचा वेळ लागतोच, तोपर्यंत balushahi आपली इकडे पाकामध्ये चांगली सोक होते. तर पहिल्यांदा जी पाकात balushahi ठेवलेली असते ती ताटामध्ये काढून घ्यायची आणि दुसरी बॅच आपल्याला त्या पाकामध्ये परत पाच एक मिनिटासाठी ठेवून द्यायची आहे. आणि अशाच प्रकारे ही balushahi पाक साखरेच्या पाकातून काढून एखाद्या ताटात तुम्ही काढून घेऊ शकता किंवा मग आहे तसंच त्या कढईमध्ये जर खूप मोठा मोठी कढई असेल, जास्त स्पेस असेल तर त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आता इथे संपूर्ण balushahi मी काढून घेतलेली आहे. आता पाकातून काढून मी एका ताटामध्ये ठेवलेली होती, कारण ताटा कढईमध्ये तेवढी जागा नव्हती आणि ते आपला पाक एकदम बरोबर झाला होता मैत्रिणींनो, अजिबात कमी किंवा जास्त नाही. balushahiच्या एकदम आतपर्यंत आपला हा पाक मुरलेला होता आणि थोडा काही दोन तीन चमचे जो पाक कढईत राहिला होता तो सुद्धा पुन्हा balushahiवर तुम्ही ओतून घ्यायचा आहे. तुम्हाला वेळ नसेल तर एक दोन तासानंतर तुम्ही balushahi खाऊ शकता, म्हणजे पाक आतपर्यंत छान मुरला जातो. आणि वेळ असेल तर तुम्ही रात्रभरासाठी ठेवा, सकाळी तुम्हाला पाकाचा एक थेंबही दिसणार नाही. तर मंडळी अशी ही आपली balushahiची रेसिपी तयार झालेली आहे, अगदी मार्केटसारखी खुसखुशीत आणि आतून रसरशीत. तर तुम्हाला रेसिपी करण्याची पद्धत जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.